सरकारी नोकरी, स्वतःचा व्यवसाय, खाजगी नोकरी यासाठी एकच पर्याय.
महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त सिद्धी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट.
उपलब्ध courses: PG DMLT, DMLT, radiology technician, OT technician, dialysis technician, health sanitary inspector आणि GNMA.
शाखा श्रीरामपूर, अहिल्यानगर, संगमनेर, कोपरगाव, आळेफाटा, मनमाड.
कमी कालावधी, कमी फीज, बेस्ट ऑप्शन. प्रवेश सुरू.
सिद्धी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट.
संपर्क 9823255355.
श्रीरामपूर शहराच्या जिजामाता चौकात धाडसी कारवाई करत श्रीरामपूर शहर पोलिसांनी नशेच्या जाळ्यातील एक मोठा कट उधळून लावला आहे. मॅफेटर्मिन या नशेच्या औषधाच्या तब्बल 16,700 रुपयांच्या किमतीच्या 50 बाटली जप्त करण्यात आल्या असून आरोपी परवेज जमीर शेख, वय वर्ष 23, राहणार श्रीरामपूर याला रंगेहात पकडण्यात पोलिसांना यश आले आहे. दिनांक 27 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजता पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांना गुप्त माहिती मिळाल्यानंतर हा सापळा रचण्यात आला. आरोपी कुरिअरमार्फत पार्सल ताब्यात घेताच पोलिसांनी त्याला अटक केली. जप्त मुद्देमाल 10 ml क्षमतेच्या 50 बाटल्या, एकूण किंमत 16,700 रुपये. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ खारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे आणि उपविभागीय अधिकारी जयदत्त भवर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. वारंवार नशेचे जाळे उघड, पण प्रश्न तसाच. श्रीरामपूरमध्ये याआधीही अशाच प्रकारे नशेची औषधे, इंजेक्शन्स आणि ड्रग्ज जप्त झाल्याच्या घटना समोर आल्या आहेत. पोलीस यंत्रणा दरवेळी गुन्हेगारांना पकडते, परंतु ही नशेची मुळे उपटली जाणार केव्हा? तरुण पिढीला घातक ठरणाऱ्या या पदार्थांची बेकायदेशीर विक्री सुरूच आहे. एकीकडे पोलीस कारवाई करत आहेत, तर दुसरीकडे नशेच्या टोळ्या नवीन पद्धतीने बाजारपेठ गाठत आहेत. कुरिअरद्वारे नशेचा धंदा सुरू असल्याचे उघड झाल्याने अनेकांचे डोळे उघडले आहेत. नशेमुळे तरुणाईचे भविष्य उद्ध्वस्त होत आहे. कुटुंबात कलह, गुन्हेगारी आणि सामाजिक असंतुलन वाढत आहे. अशा औषधांच्या सहज उपलब्धतेमुळे विद्यार्थी आणि बेरोजगार युवक सर्वाधिक बळी पडतात. पोलिसांची दक्षता निश्चित कौतुकास्पद आहे, पण हे रॅकेट पूर्णपणे मोडीत काढण्याची वेळ आली आहे. समाजाला हे नशेचे सावट अजून किती दिवस सहन करावे लागणार? फक्त आरोपी पकडून चालणार नाही, तर यामागील मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश करणे अत्यावश्यक आहे. पोलिसांनी आज पुन्हा एकदा दाखवून दिलं की गुन्हेगार कितीही शिताफीने वागले तरी कायद्याच्या जाळ्यातून सुटू शकत नाहीत. मात्र आता समाजालाही जागं होण्याची गरज आहे. हे धंदे थांबणार केव्हा, हा प्रश्न प्रत्येक पालक, प्रत्येक नागरिकाच्या मनात सतावत आहेत.
आज श्रीरामपूर शहरामध्ये DTDC courier Jijamata चौक या ठिकाणी कुरिअरच्या माध्यमातून काही नशेचे औषध वगैरे येणार आहेत अशी माहिती या ठिकाणचे पोलीस निरीक्षक, त्याचप्रमाणे या ठिकाणचे SDPO यांना गोपनीय सूत्रांकडून मिळालेली होती. त्यानुसार त्यांनी मिळालेल्या ठिकाणी मिळालेल्या माहितीच्या आधारे रेड कारवाई केली. त्यामध्ये पोलीस स्टेशनचा स्टाफ, त्याचप्रमाणे अन्न व औषधी प्रशासनचे संबंधित अधिकारी यांच्यासह ही कारवाई केली आणि जे काही संशयास्पद कुरिअर घेण्यासाठी जी व्यक्ती आलेली आहे त्या व्यक्तीचं नाव परवेज जमीर शेख, नेवासा रोड, वार्ड नंबर 4, श्रीरामपूर असं असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. आणि त्यातील जे कुरिअरच्या माध्यमातून जे काही नशेचे बॉटल्स किंवा औषधं आलेली आहेत ती अन्न व औषध प्रशासनाच्या सहकार्याने किंवा त्यांच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाने ताब्यात घेतलेली आहे. त्याचा वापर हा काही विशिष्ट पर्पजसाठीच केला जातो हे सिद्ध झाल्यावरून श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी CR number 797/2025, BNS कलम 123, 125, 278 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. या व्यक्तीला ताब्यात घेतलेला आहे. त्याला अटक करण्याची कारवाई पोलीस प्रशासन करत आहे. हे जे औषध आहे, हे जी विहित मात्रा आहे ती सुद्धा घेण्यासाठी वैद्यकीय अधिकाऱ्यांचे प्रिस्क्रिप्शनची आवश्यकता असते. त्यांच्या सल्ल्याशिवाय ते घेता येत नाही किंवा खरेदी करता येत नाही. असं असतानाही ते औषध घेतलेलं आहे. ते जर मर्यादेपेक्षा जास्त प्रमाणात त्याचा डोस झाला तर ते नशाकारक देखील असतं अशी प्राथमिक माहिती प्राप्त झालेली आहे. हे औषध लॅबला आपण पाठवत आहोत. त्यामध्ये लॅबचा जो काही अहवाल येईल त्यानुसार त्यामध्ये NDPS किंवा नार्कोटिक ड्रग्ज कायद्याचे जे कलम आहेत त्याची देखील आपण वाढ करत आहोत. सद्यस्थितीत आपल्याला 10 mlच्या 50 बॉटल मिळून आलेल्या आहेत. ह्या नेमक्या कोणासाठी आणल्या गेलेल्या होत्या, कुठून आणल्या आहेत, त्याचा काय यूज केला जाणार होता याबाबत श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन तपास करत आहे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, AAVAJ JANATECHA. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.